हॅलो गाईज, पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि लास्ट व्हिडिओला तुम्ही खूप आणि खूप भरभरून प्रेम दिलं, त्यामुळे तुमचं सर्वांचं मनापासून आभार आहे. आणि हो, बऱ्याचशा लोकांच्या ना खूप जुन्या जुन्या व्हिडिओंना कमेंट येत आहेत आता, कारण ते व्हिडिओ आत्ता व्हायरल होत आहेत त्यामुळे. तर ज्यांचेही व्हिडिओ येतात त्यांचे रिप्लाय मी लवकरच देईल आणि एक स्पेशल व्हिडिओ बनवेल त्या कमेंट्ससाठी की जे जे तुमचे प्रश्न आहेत ते सर्व मी सांगेल तुम्हाला नक्कीच. ओके, सो चला व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. इथे बघा, जेवणाची जेवढी भांडी होती रात्रीची तेवढी सर्व मी आवरून घेतली पूर्ण. आणि आता जेवढ्याही गॅसच्या ज्या जाळ्या होत्या त्या सगळं मी आता धुवून घेते. त्या थोड्या गरम होत्या ना, म्हणून मला थोड्याशा त्यांना पकडमध्ये अशा पकडाव्या लागल्या. मग नंतर जेवढंही काउंटर टॉप आहे पूर्ण क्लीन करून घेते. जेवण आपण जेव्हा बनवतो ना तेव्हा या स्टाईलवर खूप तेल उडतं आणि ते जर रात्रीच क्लीन नाही केलं ना, सकाळी उठून ते जास्त हार्ड होऊन जातात ते डाग आणि मग आपल्याला जास्त त्रास होतो कामं करायला. म्हणून प्रत्येक काम वेळेच्या वेळी करायला पाहिजे, प्रत्येक कामासाठी वेळ लावायलाच पाहिजे, तेव्हाच आपली कामं व्यवस्थित टाईमवर होतात आणि व्यवस्थित होतात. हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की प्रत्येक काम जे आहे ते वेळेच्या वेळीच केलं पाहिजे. आपण ते काम ठेवून ठेवलं ना तर ते काम करायला नंतर इतकं कठीण जातं, म्हणजे जितकेही कठीण कामं असले ना त्यापेक्षा ते काम जास्त आपल्याला कठीण वाटतं. त्यामुळे ना प्रत्येक काम वेळेच्या वेळीच केलं पाहिजे. कंटाळा अजिबात करायचा नाही कुठल्या गोष्टीचा. कंटाळा वाटत असेल तर एखादे मोटिवेशनल व्हिडिओज ऐकायचे, काही काही ऐकत राहायचं आणि त्यानुसार तुम्हाला जर सॉन्ग ऐकायला आवडत असेल तेही ऐकायचे आणि आपली कामं करायची मस्त. तर नंतर बघा, मी गॅस जो आहे तो स्टीलचा आहे, त्यामुळे त्याला नेहमी पितांबरीने घासत असते आणि तो इतका चमकतो ना, जे माझे सिंकचे नळ आहेत आणि गॅस ते मी नेहमी पितांबरीने क्लीन करत असते. आणि खूप जास्त आता म्हणजे गॅस खूप जास्त चमकतो, त्याला 5 वर्ष झाली आहेत पण वाटत नाही की त्याला 5 वर्ष झाली आहेत सारखा यूज करून करून, कारण मी नेहमी त्याला पितांबरीनेच घासत असते आणि खूप छान तो क्लीन होऊन जातो त्याने. कृष्णा इथे मध्ये मध्ये येतोय तर त्याचं असं आहे की तू माझ्यासोबत खेळायला चल, तुझं कामं सर्व झालीत आता, आता फक्त वेळ माझा आहे आणि तू माझ्यासोबतच खेळ. आता सध्या नवीन लागलेला आहे, मोबाईलमध्ये लुडो डाउनलोड केला आहे, तर तो माझ्यासोबतच खेळायचा असतो, म्हणून मग ते चालतं की तू चल मला गेम खेळायचा आहे. आणि नंतर बघा, पण आपली कामं जी असतात ना ती झाल्याशिवाय आपण मुलांना टाईम नाही देऊ शकत आणि मध्येच कधीतरी मग मुलांनी जास्तच हट्ट घेतला तर मग आपल्याला कामं सोडून जावंच लागतं. पण इथे जास्तच वेळ झालेला होता म्हणून मी त्याला बोलली तू थोडासा वेट कर, मी येते आणि माझीही कामं झालेलीच आहेत ऑलमोस्ट. बघा इथे गॅस जसाही क्लीन झाला तसं मी लगेचच गॅसच्या जाळ्या ज्या आहेत त्याही क्लीन करून घेतल्या आणि आता वेळ होती सिंक क्लीन करण्याची. तर सिंक जे आहे तेही स्टीलचंच आहे म्हणून मी त्याला नेहमी पितांबरीने क्लीन करत असते. रात्री जेव्हा किचन क्लीन होतो ना तेव्हा इतकं सुंदर वाटतं ना, खूप मस्त मस्त वाटतं.
दिवसभर बघा त्यावर सामान जातच असतो, पण रात्रभर किचनवर कोणीच सामान ठेवत नाही, सिंकमध्ये कोणीच भांडी जमा करत नाही. तर सकाळी उठून इतकं फ्रेश वाटतं आणि आपल्यालाच पहिले की उठल्याबरोबर किचनमध्येच एंट्री करायची असते. म्हणून ना कधीही किचन व्यवस्थित क्लीन करून घ्यायचा रात्रीचा, जेणेकरून सकाळ आपली खूप छान होईल आणि आपल्यालाही एक उत्साह वाटतो सकाळी उठल्याबरोबर कामं करायला. रात्रभर सिंकमध्ये भांडी पडून आहेत, किचन मेसी पडून आहे, तर मग आपण सकाळी उठलो की आपल्याला थोडं नर्वस वाटतं की अरे यार आधी आता हे सर्व साफ करावं लागेल, मग टिफिन बनवावा लागेल. सो ह्या गोष्टी ना म्हणजे आपल्याला दिवसभराचा आपला जो थकवा आहे ना तो अजून वाढवतात. पण जर तुम्ही असं पूर्ण प्रकारे स्वच्छ करून झोपले ना तर बघा तुमचं सकाळी जोही दिवसभराचा थकवा आहे ना तो पूर्ण निघून जातो आणि खूप एक्साइटमेंटमध्ये आपण सर्व कामं करत असतो, पटपट पटपट सर्व आवरत असतो. तर इथे बघा माझं सिंक पूर्ण क्लीन झालं. त्यानंतर जेवढं आता किचनचे जेवढेही नॅपकिन असतील ते मी धुवून टाकते लगेचच. आणि नॉर्मल आपण डेली मी ना ब्रश मारून घेते त्यांना सकाळीच, पण रात्री मी काय करते त्यांच्यावर नॉर्मल असं लिक्विड टाकून त्यांना वॉश करून बाहेर सुकवत टाकते. मग त्यांचा जितकाही काही स्मेल येत असेल, आपण तेल वगैरे काहीही पुसत असतो किचनमध्ये, तर जेवढा स्मेल असेल रुमालामध्ये तेवढा सर्वात निघून जातो. म्हणून नेहमी रुमालना बाहेर सुकवत टाकायचे रात्रभर किचनचे आणि मग नंतर सकाळी मस्त फ्रेश वाटतं तेच रुमाल यूज करायचे. आणि मग हे ना बरेच दिवस आपल्याला टिकून असतात, जास्त खराब होत नाही, चिकट होत नाही. म्हणून अशी किचनचे जे नॅपकिन असतात त्यांचीही काळजी घ्यायला पाहिजे. आम्ही बाजारात जाऊन भाजी घेऊन आलो होतो, थोडीफार थोडीशीच भाजी लागणार होती, पण ते असतं ना म्हणजे फ्रीज फुल भरलेलं होतं भाज्यांनी, पण ते असतं ना की आवडीच्या भाज्या संपल्या आहेत मग त्या पाहिजेत असं होतं नवऱ्याचं, तर ते गेले आणि ह्या सगळ्या भाजीपाला घेऊन आले. टोमॅटो संपलेले होते, ते खूप अर्जंट होते मला, आणि कोथिंबीर. सो सगळं आम्ही घेऊन आलो आणि मग लगेचच मी सर्व भाजीपाला क्लीन करून ठेवला. आणि इथे सकाळी मला टिफिनसाठी बनवायच्या होत्या गवाराच्या शेंगा, तर मला त्या क्लीन करायच्या होत्या. त्याआधी म्हटलं निवांत पाणी पिऊन घेऊया. आणि पाणी पिण्यासाठी मी जर बसायला गेली असती ना लिव्हिंग रूममध्ये तर मी लवकर किचनमध्ये आलीच नसती, कारण कृष्णा माझा वेट करत होता तिकडे. म्हणून म्हटलं चला इथेच पाणी पिऊन पटपट पटपट आपल्या ज्या सकाळी टिफिन आहे त्याची तयारी करून घेऊया. म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी जर तुम्ही ही तयारी केली ना तर सकाळी तुमची धावपळ कधीच होणार नाही. खूप निवांत आपली सकाळ असते. जेवढी तयारी रात्री करता येईल तेवढी करून ठेवायची. टिफिन वगैरे सर्व स्वच्छ धुवून घेते रात्रीच आणि त्यांना व्यवस्थित सुकवत ठेवते काउंटर टॉपवर. जे वॉटर बॉटल असतात त्याही क्लीन करून घेते, त्यांनाही सुकवत ठेवते. आणि मग मी दूध गरम व्हायला ठेवलं आहे, कारण हळदीचं दूध आम्ही घेणार आहोत आणि मग त्यासाठी ते गरम व्हायला ठेवलं आहे. तोपर्यंत मी इथे माझं स्किन केअर करून घेते. स्किन केअरमध्ये जास्त काही करत नाही मी, जस्ट फेस वॉश करून घेते आणि त्यावर मस्त गुलाबजलाचा स्प्रे करून घेते. जास्त मी काही यूज करत नाही चेहऱ्याला, कारण माझ्या चेहऱ्याला ऑलरेडी खूप जास्त प्रॉब्लेम होता, त्यामुळे मग आता तो कुठं क्लीन झालेला आहे, म्हणून म्हटलं नको, काही जास्त यूज करत नाही. फायनली बघा हळदीचं दूध इथे झालेलं होतं डन. आता इथून पुढचा जो टाईम आहे ना तो फक्त फॅमिलीसाठी, मस्त निवांत बसून गप्पा मारायच्या, दिवसभराचं पूर्ण काय काय केलं ते सर्व एकमेकांसोबत शेअर करायचं, सर्व गोष्टींचा व्यवस्थित हिशोब करायचा, सर्व लिहून ठेवायचं आणि मस्त शांततेत गप्पा मारायच्या.
हे आमचं routine असतं. सो चला, I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचं असंच खूप सारं प्रेम असू द्या. Thank you so much for watching. Bye bye.